नमस्कार रसिकांनो, मी जगदीश खांदेवाले ओवीराज चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे. आपणा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपल्यासमोर शिरीष पिंगळे हे त्यांच्या दिवाळीनिमित्त त्यांनी केलेल्या काही रचना सादर करणार आहेत. चला तर ऐकूया.
नमस्कार, मी शिरीष पिंगळे दीपावली निमित्त काही kavita घेऊन येत आहे. यातील पहिली kavita आहे दीप. उजेड देई दीप सर्वत्र, उजळून ठेवी अंधारी रात्र. मंदिरासमोरील दीपमाळ घालवी आयुष्यातून भाविकांच्या अंधकार. सुरू होता शुभकार्य दीपाने, सरे जीवनातील तिमिर या प्रज्वलनाने. करी दिवा विद्यार्थ्यांची सोबत, होई अभ्यास रात्र जागवत. ओवाळता दीप ज्योतीने, प्रकाशमान हो आयुष्य दीपाप्रमाणे. अंधारात दीपच दाखवी वाटा, इच्छित स्थळी पोहोचवणारा तो त्राता. परोपकार दीपाच्या ठाई, उजळवून सभोवती अंधार स्वतःच्या पायी. देऊन सर्वा प्रकाशदान, जळावे दीपा समान, जळावे दीपा समान. माझी पुढील kavita आहे दीपावली. दारासमोर सुबक सुंदर रांगोळी, स्नेहीजनांच्या गाठी भेटी, फराळात चिवडा लाडू चकली, आली आली दीपावली. बच्चे कंपनींना शाळेला सुट्टी, फटाक्यांची आतषबाजी. बनवूनी मातीचे किल्ले जागवी शिवशाही, आली आली दीपावली. तोरण झेंडूचे दारावरी, उजळी पणत्या जागोजागी, तेवती आकाश कंदील घरोघरी, आली आली दीपावली. धन्य धन्वंतरीचे पूजन धनत्रयोदशीचे, वसुबारस पूजती गोवत्स द्वादशी. नैसर्गिक संपत्तीचे संवर्धन हीच आपुली संस्कृती, आली आली दीपावली. सुगंधी उटणे लावूनी अभ्यंग, नरक चतुर्दशी लक्ष्मीपूजना मनोभावे लक्ष्मी पूजती. मेजवानी पहाट संगीतामधली, आली आली दीपावली.
पाडव्याला भार्या पतीस ओवाळीते, भावा बहिणीचे नाते जगास भाऊबीज सांगते. वाचता साहित्य दिवाळी अंकातली, आली आली दीपावली. प्रकाशाने अंधकारावर, ज्ञानाने अज्ञानावर, आशेने निराशेवर होऊन विजयी, साजरी करू अशी दीपावली, साजरी करू अशी दीपावली. माझी पुढील kavita आहे प्रकाश. प्रकाश देतो दिवसाला उजाळा, असो उन्हाळा पावसाळा की हिवाळा. कोंबड्याची बांग उजाडताच होई, जाग मग पहाटे सगळ्यांना येई. पानांवर साठलेले दवबिंदू साजिरे, पडता प्रकाश भासती जणू हिरे. स्त्रोत प्रकाशाचा सूर्य पृथ्वीसाठी, देई जीवनसत्वांसह प्रकाश सर्वांसाठी. इंद्रधनुष्य बनवी प्रकाशच पावसात, खुले सौंदर्य पृथ्वीचे सुदूर आसमंतात. डोक्यात जेव्हा प्रकट प्रकाश पडतो प्रकाश, समजते गोष्ट जरी होई अवकाश. करावी कशी दृष्टीहीनांनी अनुभूती, मनच उजळे दृष्टी त्यांची. लोप पावता उजेड चाहूल तिमिराची लागे, नाही शाश्वत काही बदल नियमित घडे. नाही शाश्वत काही बदल नियमित घडे. धन्यवाद.
धन्यवाद शिरीष. तर मित्रांनो, या होत्या श्री शिरीष पिंगळे यांच्या kavita. आपल्याला आवडल्या असल्यास जरूर लाईक करा, कॉमेंट करायला विसरू नका आणि अजून ओवीराज चॅनल सबस्क्राईब केलं नसल्यास कृपया सबस्क्राईब करा, मित्रमंडळींबरोबर शेअर करा ही विनंती. धन्यवाद.